नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली एक हजार सहाशे तीन नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार शंभर रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर राहिले अकरा रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली तीन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली सतरा हजार चारशे वीस नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सातशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली पाचशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले सत्तावीस रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले सत्तावीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार आठशे साठ रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली तीन हजार दोनशे तेरा नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार तीनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली नव्याण्णव हजार पाचशे छप्पन्न, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली बावीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये.
बाजार समिती मुंबई आवक आलेली सातशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार चारशे पंचवीस नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आलेत बारा रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊ हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार दोनशे सत्तर नग, कमीत कमी दर आलेत एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार पाचशे रुपये. धन्यवाद.